नमस्कार सर, आपला पूर्ण परिचय द्या, नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझे नाव दीपक हनुमंत देवकर, मुक्काम सुगाव, पोस्ट भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता आपला हे किती एकरचा प्लॉट आहे वांग्याचा?
हा माझा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. बरं, तुम्ही त्याची कशी सुरुवात केली, लागण वगैरे काय?
सुरुवातीला ऊसाचं क्षेत्र असल्यामुळे मी ऊसाची नांगरणी रोटर केले.
हम्म.
रोटरल्यानंतर परत नांगरणी केली.
हम्म.
नांगरल्यानंतर <clears throat> परत आणि फ्रेश ढेकाळ वगैरे भुगावण्यासाठी मी रोटरणी केली.
हम्म. हम्म.
आणि नंतर शेणखताचे एक दोन ट्रेलर खत रानात म्हणजे असे शेणखत आणले.
हम्म.
सात फुटे बेड सोडले आणि बेडवरती आपलं सात फुटावर शेणखत टाकला.
ओके. हम्म.
नंतर ते शेणखत रोटरने परत आणखी मी मातीमध्ये मिक्स करून घेतले आणि नंतर दुसरं परत बेड सोडले.
म्हणजे मातीमध्ये मिक्स करून. ओके, हां हां.
आणि बेड सोडल्यानंतर प्रत्येक बेडवर आपलं ड्रीप हातरले.
म्हणजे आधी पूर्ण मातीमध्ये मिक्स करून टाकलेलं आहे आणि बेडवर पण टाकलेलं आहे ते.
हां हां खत हां बेडवर पण टाकलं.
हम्म.
आणि मग खत टाकल्यानंतर परत कृषी अमृत बारा बॅगा, नंतर R N P K P एचचा जो आपला डोस आहे, पी एच का डोस आहे तो तो तीन तीन किलोचा ते बारा किलो.
हम्म. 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 आर एम पी एच K, हां हां. हम्म.
हे बेसल डोस भरल्यानंतर परत आपण बेड वगैरे सोडले आणि ड्रीप हातरली.
हम्म. हम्म.
नंतर वांगी आपण आणवली न,
वांग्याची व्हरायटी कोणती?
वांग्याचे अजित एकशे अकरा
अजित एकशे अकरा. ओके. आता लागण ह्याची कशी केलेली आहे तुम्ही?
आपण लागण सात तीनवर केलेले.
सात तीनवर केलेली. बरं, इनलाईन आहे काय ड्रिप आहे याला?
इनलाईन
इनलाईन. ओके. आता किती दिवस झाले ह्याला लागवण करून?
लागण करून आज चोपन्न दिवस झाले.
चोपन्न दिवस झाले. बरं, ह्याच्यामध्ये आपली काकडी पण आहे, म्हणजे मेन पीक आपलं वांग आहे.
हा आंतरपीक म्हणून आपण मेन पीक वांग आहे आपलं.
बरोबर. आता वांग्याला म्हणजे सोबत लावलेलं दोन्ही?
आणि नाही सोबत नाही, आपण एक चार आठ दिवसाच्या फरकाने काकडी लावली.
हां, मागं पुढं.
एक चार चार नंतर हां बीट वसले एक तीन चार दिवसांनी.
काकडी म्हणजे नंतर बीट टोचलेलं आहे, म्हणजे आधी वांग केलेलं आहे.
आधी वांगे लावले आणि तीन चार दिवसाने काकडी लावलेली आपण.
Okay okay. आता ही तुमचं वांग्याचं क्षेत्र एक किती म्हणले?
हे तीस गुंठ्याचं क्षेत्र.
तीस गुंठे. ओके. आता वांग्यामध्ये थोडे किती झाले तुमचे आता?
वांग्यात आपलं एक सुरुवात झाली आहे, एक एक दोन कॅरेट निघाले आता, म्हणजे पालवणी झाली म्हणायचं.
हम्म. हम्म.
आपल्याला मला वाटतं अठ्ठेचाळीस एकोणपन्नास दिवसात वांगं लागलं म्हणायचं याला.
हम्म. हम्म.
आता दुसरा तोडा होईलच.
हम्म. बर बर. पहिले तुम्ही ह्याच्या आधी वांग कधी केलंय काय?
नाही वांगं नाही कधी, पण काकडी केली ती मी पूर्वी.
काकडी केली होती.
हां वांग पहिल्यांदाच केलं मी वांगं, पण तो पाहिजे तसा रिझल्ट चांगला मिळाला मला याचा.
हम्म. बर. मग तुम्ही आता आपलं आता एस टी वैदिक तंत्र ह्याला वापरत आहेत, मग तुम्ही एस टी वैदिक तंत्र कसं काय वळायला अशी?
आपल्या राम सरांचे जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूब चॅनलवर आपण पाहून जरा थोडं आकर्षक वाटलं जरा वांग्याचा हा व्हिडिओ पाहत होता.
हं. हं. म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहत होता राम सरांचे?
हा राम सरांचे मी रोज रोज व्हिडिओ पाहतो, रोज राम सरांचे व्हिडिओ पाहतो, रोज एक ते दोन व्हिडिओ तर मी शंभर टक्के पाहतो त्यांची, राम सरांची
हां, रोज किती व्हिडिओ पाहता? ओके, हां. बरं, तुम्हाला काय आवडलं व्हिडिओमध्ये असं सरांची?
व्हिडिओमध्ये सरांचे सरांचे ते लोकांना जे प्रवृत्त करणे किंवा वांगे जे लाग लागवडी केल्या लोकांचे ते व्हिडिओ घेतलेला आहे, त्या वा वांग्यावर जे लोकांनी ही केलेलं आहे एस सी टी वैदिकचा जो वापर केला आहे त्या एस सी टी वैदिकच्या माध्यमातून वांगे कशी पिकं आले किंवा त्याच्यावर काय इफेक्ट पडला, रासायनिकवरती का रासायनिक केल्यानंतर वांग्याचं पिकं कसे येतात आणि वैदिक केल्यानंतर कसं पीक येतं हे महत्त्व पटवून दिल्यामुळे ते आपण यूट्यूबवर ऐकतो.
हं. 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 हां हां वैदिक केल्यानंतर. हं. म्हणजे ते यूट्यूबमध्ये तुम्ही पाहिलेलं ते तसं तुम्ही करण्याचा प्रयत्न केला.
हा करण्याचा प्रयत्न केला मी.
ओके, बर. आता तुम्हाला त्याच्यामध्ये काय आवडलं, म्हणजे ते जे काय तंत्रज्ञान आहे?
हो, जे वैदिकचे जे तंत्रज्ञान आहे ते मला आवडलं <clears throat> आणि आवडण्यापेक्षा मी ते अनुभवलं स्वतःच्या रानात.
हं. हं. हं.
म्हटलं मी ते अगोदर आपण करून बघावं म्हटलं.
हं. हं.
तुम्ही गेले एक वर्षापासून ते सहा महिन्यापासून मी ते एस सी टी वैदिक सुरुवातीला मी रासायनिक प्लस कृषी अमृतचे थोडं थोडं वापरायचो, पण परत नंतर वैदिकचं जरा थोडं माहीत असल्यामुळे मी पूर्ण शंभर टक्के वैदिकच वापरतो.
हं. हं. म्हणजे आधी पहिली एस डी वापरत होता, नंतर पुन्हा शिफ्ट वैदिकडे झाला तुम्ही.
हां हा शिफ्ट वैदिकडे पण हा पूर्ण आता शंभर टक्के वैदिक वापरतो मी सर.
मग आता पूर्ण वैदिकचा वापर चालू आहे तुमचा. Okay okay. मग आता हे तुमचं काकडी पण आहे ह्याच्यामध्ये.
हो हो का काकडीचे बारा ते चौदा तोडे झाले माझी आमची मेन मेन एक काकडीचे आता ते पन्नास एक हजार झाले ना आमचे.
आता काकडी किती तोडा झाला तुमचे? म्हणजे मेन पीक वांग आहे, पण काकडी आतापर्यंत तुमचे किती पैसे झाले? पन्नास हजार झाले.
हो हो हो.
आणि वांग्याचे किती तोडा झाला?
वांग्याचं एक सुरुवात झाली आता नुसती, एखादं कॅरेट निघालं आता पालवणीला.
सुरुवात झाली. होय, Okay okay. आता काय तुमचं ह्याचं नियोजन काय असतं तुम्हाला वांग्याला आणि काकडीला? बेसोलोचं कसं नियोजन, स्प्रे वगैरे?
वांग्याला आणि काकडीला तर एक महिन्याला डोस द्यावा असं म्हणतो मी आता, म्हणजे डोस द्यायच्याच माफात आलेला आहे.
हम्म. हां, आता दुसरा बेसोलो द्यायचा आहे तुम्हाला.
आर एन पी एचचा डोस आहे हा दुसरा बेसल डोस द्यायचाच आहे आता.
हां
कारण जेणेकरून की त्या बेसल डोसमध्ये पुन्हा फ्लावरिंग वगैरे म्हणजे चांगलं लागते ना, सेटिंग वगैरे चांगली होते.
हां. हम्म. आता हे तुम्ही वांग्याचं पीक बघताय, आता ह्याला फवारणी करून किती दिवस झालं?
आता ह्याला जवळजवळ मी पंधरा दिवस झालं फवारणी केलेली,
पंधरा दिवस झालं काय फवारणी नाही, एक पण फवारणी नाही.
काहीच फवारणी केली नाही, एक पण फवारणी केली नाही. आता फवारायच्याच ह्याच्यात आलंय पण.
आता तुम्ही बघा हे वांग्याचं पूर्ण बघू शकता इथं, म्हणजे एकदम पान बघितलं तर पान पूर्ण मोठं आहे आणि ज्या कांडोकांडी पूर्ण फ्लावरिंग आहे आणि सेटिंग पण झालेली आहे पूर्ण.
हो पूर्ण हो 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 सेटिंग पण भरपूर झालेलं आहे.
खाली तर सेटिंग आहे बघा, वर फ्लावर पण आहेत, म्हणजे सगळं काम चालू आहे.
हो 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 हो
फ्लावरचं आहे, सेटिंगचं आहे, पुन्हा पूर्ण सेटिंग झालेले पण आहे. म्हणजे आपण वांग बघता एकदम पूर्ण निरोगी आहे, बरोबर.
निरोगी नाही.
पाण्याचं नियोजन कसं आहे तुमचं, किती दिवसांनी देता?
पाणी आपण एक तीन चार दिवसाला एक दोन दोन तास पाणी देतो आपण.
हम्म. म्हणजे आता तुम्ही कमी पाणी लागत असेल तुम्हाला का, कारण काळी जमीन आहे तुमची, बरोबर?
हा आता कमी, आता पण हम्म हम्म.
म्हणजे आपण एस टी वैदिकमध्ये सांगतो पन्नास टक्के पाणी कमी करावं, म्हणजे जेणेकरून काय होईल तुमचं पीक चांगलं येणार.
कमी कमी करावं म्हणायचे.
कशी जाते तुमची काकडी?
काकडी आता सध्या वीस रुपये जाते माझी मार्केटला.
वीस रुपये.
हो,
आता इतर बाजारमध्ये तुम्ही काकडी पाहत असेल त्याचं रेट वगैरे कसं आहे?
फरक आहे ना.
हां
ही माझी जी काकडी आहे ती इतर <clears throat> शेतकऱ्यांच्या तुलनेत तीन ते चार रुपये दराने आगाव जाते माझी काकडी.
हम्म. म्हणजे
आणि किती जरी काकडी मोठी झाली तर ती कवळीच काकडी दिसते.
म्हणजे जरी जास्त निबर झाली तरी तुम्हाला आपली कवळीच काकडी लागणार.
निबर कवळीच काकडी. हा, नाही नाही, ग्राहकाला तशी वाटते कवळी.
तुम्ही खाल्ली आहे काकडी?
म्हणजे जास्त दिवस जरी तोडायला लेट झाला तर ती कवळीच असल्यासारखी
हो हो, कव कवळीच कवळी राहणार.
कवळीच राहणार. म्हणजे आता आपण जनरली काकडी बघता, जर निबर झाली ती निबर लागते, पण आपल्यामध्ये काकडी निबर झाली ती काय कवळीच लागते, मऊ लागते पूर्ण, म्हणजे खायला.
नाही पण कवळी कवळी लागते, कारण हा कारण साईज फक्त मोठी झालेली असते ना, साईज मोठी झाली परंतु काकडी मात्र कवळीच
हां हां बरोबर. म्हणजे आपण जनरली रासायनिकवरची काकडी बघतो ती निबर काकडी झालीच ती, पण ती निबर लागणार आणि आपल्या ह्याच्यामध्ये काय कवळी काकडी लागणार, खायला मऊ लागणार.
रासन. हो हो हो, निबर लागणार, कवळीच काकडी. हो, खायला पण मऊ लागणार आणि अतिशय चविष्ट.
बरं, तुम्ही असं बसून वगैरे विकले का असं काय?
हो, विकली ना.
मग काय गिरायकाचं म्हणणं काय त्यांचं?
गिरायकाचं म्हणणं म्हणजे माझी काकडी संपल्याशिवाय दुसरी शेजारची काकडी संपत नाही असा.
म्हणजे आधी तुमची काकडी घेतली जाते.
हा, बाजारात नेल्यानंतर आणि बाजारात दर जास्त आहे, पन्नास ते साठ रुपये किलो दर होतो मला.
हां हां बरोबर आहे.
हो, बाजारात.
म्हणजे असं बसून विकलं, हात विक्री केल्यानंतर
बसून विकले. हा, बसून विकल्यानंतर हात विकल्यानंतर हे आता मार्केटला जाते वीस रुपये पंचवीस रुपये.
मग तुमचे असे गिराईक फिक्स असेल,
हो, फिक्स ना. अहो वाट बघते.
वाट बघत बस असतील.
हो, ककडी जर बाजारात आणली की माझी ककडी घेण्यासाठी लोक गिराईक वाट बघतात.
हम्म. म्हणजे तुम्ही आता जे काही काकडी केलं असेल किंवा वांग केलं असेल, म्हणजे ते करून तुम्ही समाधान आहे.
हो, समाधानी, मी पूर्ण समाधानी.
ओके. आता आपण आपलं शेतकरी म्हणजे ग्राहक म्हणजे सेवा केंद्र पण चालू केलेलं आहे, मग तुम्हाला का सुरू करावं असं वाटलं?
हो हो, केले ना. नाही, मला जो हा रिझल्ट आहे एस सी टी वैदिकचा पूर्ण मला अनुभवल्यामुळे मला खात्री वाटली ह्याच्यापासून शेतकऱ्याला उत्पन्न आणि ह्याच्यापासून काय होतं की पांढरी मुळी पांढरी मुळी वाढण्याचं प्रमाण जास्त आहे ह्याच्यात.
हम्म हम्म हम्म. म्हणजे पांढरी मुळी आपटेक कंटिन्यू चालू राहणार आणि जे जो काय माती सेंद्रिय आहे तो कंटिन्यू वाढत राहणार.
आपटे कंटिन्यू चालू राहते. हां, कंटिन्यू सेंद्रिय बोलतो.
म्हणजे आपल्याला पण जे काय आपले आजोबा शेतकरी आहेत त्यांना सेवा भेटली पाहिजे.
हो हो, बरोबर ना. माझ्या माध्यमातून मला जेवढी सेवा करता येईल तेवढी आजूबाजू शेतकऱ्यांना सुद्धा माझं सांगणं आहे ना, तुम्ही रासायनिकचा एक प्लॉट करा एक आणि एक प्लॉट वैदिकचा करा, मग तुम्हाला कुठले फरक पडतोय ते तुम्ही <clears throat> स्वतः अनुभवा तुम्ही.
हम्म हम्म हम्म. वैदिक वर करा, मग तुम्हालाच म्हणजे समोर समोर फरक कळेल वैदिकचा काय म्हणजे रिझल्ट आहे आणि रासायनिकवरती काय रिझल्ट आहे.
हा, समोर समोर फरक पडला. हो, आणि रासायनिकचा काय विरोध आहे तो समज स्वतः अनुभवता ना तुम्ही ना.
हां आता इतर शेतकरी वगैरे तुमच्या प्लॉटवर येतात का बघा इथं?
हो, येतात येतात ना बघायला.
काय म्हणणं आहे त्यांचं?
नाही, त्यांचं म्हणणं आहे ना, एक नंबर ककडी म्हणते ते, दिसायला ककडी शायनिंग वगैरे त्याची मस्त आहे ककडीची, खायला पण मऊ लागते.
हम्म. हम्म. हां,
अहो असं मग ककडीच्या मधून चालत जायचं मग गादीवर चालल्यासारखं जा चाल चालल्यासारखं वाटतं.
गादीवर चालल्यासारखं वाढ, म्हणजे मातीची सुपीकता वाढली.
सुपीकता वाढली मातीची.
हां, म्हणजे आता याला वापर एक वर्ष झालं चालू आहे ना, त्याच्यामुळे सुपीकता वाढली तिची.
हो हो, सुपी सुपीकता वाढली त्याच्यामुळे.
बरं बरं ठीक आहे. आता तुम्ही शेतकरी माहिती केंद्र चालू केले, आता तुमचं काय असं म्हणजे नियोजन काय पुढचं असं?
हो हो. नियोजन म्हणजे आता काय, याच्यातूनच आपण शेत प्रत्येक शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करून त्यांनाही वैदिकचं महत्त्व पटवून देऊन आपण हा विष विषमुक्त विषमुक्त शेतीकडे वळवायचं आपण त्यांना, हेच आपलं हेतू
हम्म. म्हणजे विषमुक्त शेतीकडे व त्यांना वळवायचं. म्हणजे राम सरांचं म्हणणं आहे, जो काही शेतकरी असेल त्याच्यापर्यंत आपलं एस टी वैदिक तंत्रज्ञान पोहोचलं पाहिजे, जेणेकरून तो पण आनंदाने शेती करेल जसं तुम्ही आनंदाने शेती करता आज.
पोचलं पाहिजे, बरोबर ना. शेती आनंद करून आनंद, हो हो, प्रत्येक शेतकरी आनंद करावा असं आपली इच्छा आहे. त्याच्यामुळे आपण हे जे कृषी केंद्र काढलेलं आहे ह्या माध्यमातून सगळ्यांना आपण मार्गदर्शन वगैरे करून
हम्म. म्हणजे तुमच्या आता सेवा केंद्रातून नक्कीच इतर शेतकऱ्यांचं भलं होणार आहे आणि तुम्ही पण त्यांना सेवा देणार आहे, म्हणजे जेणेकरून त्यांची पण शेती एकदम आरोग्यदायी आणि विषमुक्त होईल.
हो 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 सेवा देणार एकदम आरोग्य आरोग्यदायी आणि विषमुक्त होईल.
ओके, ठीक आहे. तुम्हाला आधी माहिती कशी भेटली होती याची एस टी वैदिक तंत्रज्ञानाची?
एस सी टी वैदिक तंत्रज्ञान म्हणजे प्रमोद सरांच्या मार्फत माहिती मिळाली मला. प्रमोद सरांनी मला मार्ग वारंवार मार्गदर्शन, हा guide Pramod sir Surve sir मला गायडन्स करतात ते, आणि त्यांच्या माध्यमातून.
म्हणजे तुम्हाला हे गायडन्स करतात Pramod Surve sir. ओके, नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे प्लॉट बघितल्यानंतर?
प्लॉट एवढ्या टेम्परेचरला सुद्धा चांगला आहे.
हम्म.
अतिशय ग्रोथ चांगली आहे, पानाची काळोखी चांगली आहे, फ्रेशपणा आहे, चांगला आहे प्लॉट सध्या.
हां. हम्म. हम्म. ओके, तुम्ही हा बाग बघता करकंब वगैरे बोसे, जर इतर शेतकऱ्यांना जर तुमचं मार्गदर्शन लागलं तर तुमचं नाव आणि नंबर सांगा.
Shivraj organic, Pramod Surve, mobile number सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकोणऐंशी पन्नास.
ओके, धन्यवाद.